नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 7 ऑगस्ट 2024 बुधवारला पर्व 11वे/1 मधील 10व्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता हा लोखंडी ऑफिस कपाटसाठी राहील. त्यानंतर दुसरा एक विजेता हा 4x6 बेडसाठी राहील. त्यानंतर तिसरा एक विजेता हा 3x6 बेडसाठी राहील. त्यानंतर चौथा एक विजेता हा टी टेबल काचसाठी राहील. त्यानंतर पाचवा एक विजेता हा 2x3 कॉम्प्युटर टेबलसाठी राहील. त्यानंतर सहावा एक विजेता हा काच शेगडी 3 बर्नरसाठी राहील. त्यानंतर सातवा एक विजेता हा ड्रेसिंग टेबलसाठी राहील. त्यानंतर आठवा एक विजेता हा रोलिंग चेअरसाठी राहील. त्यानंतर नवव्या क्रमांकावर कॅटलसाठी 3 ग्राहक विजेते होतील आणि 10व्या क्रमांकावर शेगडी सिंगलसाठी 4 ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक 7/8/2024 बुधवारला पर्व 11वे/1 मधील 10व्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 15 ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत शीतल मांडवकर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी. गणपती बाप्पा मोरया. चला, आजचा सर्वात पहिला विजेता हा लोखंडी ऑफिस कपाटसाठी राहील. लक्ष समोर हा शीतल. श्रेया कन्नाके, अंबिका नगर, वरोरा, 32,556 ग्राहक क्रमांक आहे. लोखंडी ऑफिस कपाटचे विजेते, जोरदार टाळ्या. यानंतर दुसरा विजेता 4x6 बेडसाठी राहील. मंगेश बोधाने, मुक्काम आशी, 31,696 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत 4x6 बेडसाठी. जोरदार टाळ्या होत्या. यानंतर तिसरा विजेता 3x6 बेडसाठी राहील.
कांचन भुजाडे, साई अपार्टमेंट, छोरिया लेआउट, 32,589 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत 3 बाय 6 बेडसाठी. जोरदार टाळ्या होऊ द्या. यानंतर चौथा विजेता टी टेबल काचसाठी राहील. दिलीप खोब्रागडे, <clears throat> आखाडावाड, पांढरकवडा, 31,766 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत टी टेबल काचसाठी. जोरदार टाळ्या होऊ द्या. यानंतर पाचवा विजेता 2 बाय 3 कम्प्युटर टेबलसाठी राहील. वनिताबाई आवारी, दहेगाव घोनसा, 32,512 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत 2 बाय 3 कम्प्युटर टेबलसाठी. यानंतर सहावा विजेता शेगडी काच 3 बर्नरसाठी राहील. काच शेगडी 3 बर्नर. लीलाबाई धुळे, कोलगाव, 30,171 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत 3 बर्नर काच शेगडीसाठी. यानंतर सातवा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. आचल तोडसाम, हनुमानवाड, वरोरा, 31,384 ग्राहक क्रमांक आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या. यानंतर आठवा विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. आराध्या जेनेकार, वांजरी, 31,573 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत रोलिंग चेअरसाठी. जोरदार टाळ्या होऊ द्या. यानंतर कॅटलसाठी तीन ग्राहक विजेते होतील. मानसी नाईक, छोरिया लेआउट, वणी, 32,000 ग्राहक क्रमांक आहे. कॅटलसाठी पहिल्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. प्रणाली सूर्यभान कोडापे, फत्तापूर, 30,124 ग्राहक क्रमांक आहे. कॅटलसाठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत.
कॅटलसाठी तिसऱ्या क्रमांकाचे विजेते आहेत प्रशांत लाड, भिवापूर वार्ड, चंद्रपूर, 31,706 ग्राहक क्रमांक आहे. जोरदार टाळ्या होत्या. यानंतर सिंगल शेगडीसाठी चार ग्राहक विजेते होतील. सिंगल शेगडीसाठी पहिले विजेते आहेत देवका तुळशीराम तुमाशे, मारेगाव, 30,477 ग्राहक क्रमांक आहे. 30,477 ग्राहक क्रमांक आहे. नाव व्यवस्थित वाचता येत नाही.
तुमाने. आडनाव तुमाने.
तुमाने.
देवका तुमाने.
सिंगल शेगडीसाठी पहिले विजेते आहेत हे. सिंगल शेगडीसाठी दुसऱ्या क्रमांकाचे विजेते आहेत वर्षा गजानन मडकाम, टाकळखेडा, 31,903 ग्राहक क्रमांक आहे. सिंगल शेगडीसाठी तिसऱ्या क्रमांकाचे विजेते आहेत संगीता बाळू फुलझेले, देवाळा मार्डी, 31,396 ग्राहक क्रमांक आहे. सिंगल शेगडीसाठी चौथ्या क्रमांकाचे विजेते आहेत लताबाई भाऊराव काळे, मांगरूळ, 30,536 ग्राहक क्रमांक आहे. जोरदार टाळ्या होत्या. अशा प्रकारे आज दिनांक 7 ऑगस्ट 2024 बुधवारला पर्व 11वे/1 मधील 10व्या आठवड्यामध्ये एकूण 15 ग्राहक विजेते झालेले आहेत. आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. महत्वाची गोष्ट, आजचा जो ड्रॉ आहे हा बुधवारचा आहे, पर्व 11/1 मधील आहे. शुक्रवारच्या ड्रॉशी याचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, चला धन्यवाद भाऊ आल्याबद्दल. जोरदार टाळ्या सर्वांसाठी.